हे सगळे बहाणे तुमचे बहाणे मला माहिती आहे. जे नेव नेव दाखवतात का हे मला इकडं घर तिकडं घर, फक्त यायचे बहाणे, घेणं नाही आणि काय नाही. आणि नुसतं दाखवायचंय, फुगीरपणा करायचा आहे नुसता. हा काय केलंय माझ्यासाठी आता लोक काय केलं तरी तुम्ही नुसतं?
अरे काहून टकटक लईच कर तरी भरे.
हा
अरे बस ना थोडी गपची जरशी.
काम बसू गपचूप.
हा आता काय सांगावा भावांनो बहिणींनो, तुम्हाला काय सांगा, मी इतका परेशान आहे बरं का या बायामुळं, इतका परेशान फक्त मी माझ्या जीवाला माहिती आहे. रो हाऊसकडे नेलं तर मला हे नाही पाहिजे आणि मला शांत वातावरण पाहिजे, मला लोक नाही पाहिजे. मग लोक नाही पाहिजे, आजूबाजू लोक राहणार राहिले ना रूममध्ये, हा मला तिकडे नाही पाहिजे. आता तिला दोन चार जागेवर दाखवली पण तिला कोणची जागा पसंत आहे नाही. आता मी काय करू सांग बरं? अहो ह्या बावळ्या बायानी मला बावळ कोण टाकलंय. हा ही पक्की मी तिला काहीतरी एखादं सैतान बितान लागलं हिला.
हा मला सायदान लागलाय
हा नाही रे काय तर मग.
बरं. तुम्ही आता लोक काय केलंय माझ्यासाठी? व्हय? काय केलंय माझ्यासाठी विचार बरं यांनी आता लोक. हा मस्त खातेत पितेत, मस्त हिंडतेत फिरतेत, दारू पिरत. काय केलं तुम्ही माझ्यासाठी? घेतलं काय पाच पत्राचं फलाट?
अरे कोणची भावना बहीण तुम्ही मला दारू पेत नाही बघितलं बरं कधी?
नाही.
नाही बघितलं तुम्ही?
आता जाऊ तुम्ही पेता ना तो व्हिडिओ करते आता.
हा अहो हे तुम्हाला सांगतो, शेणामध्ये दारू पेतात, नाही दारू पेतात, नाही पेरत दारू पेतात, नाही पेरत दारू पेतात. म्हणजे असं काय होतं माहिती का, माणूस नाही पिणारा माणूस बस दारू पितो मग. पण मी पितच नाही ना.
अहो या माणसाला एवढा भरोसा नाही मायावर, एवढा भरोसा, थोडा भरोसा नाही या माणसाला माहितीये का? हे थोड्या थोड्या बाताला मला तरी शिवत हे माणूस का हे का नादानी मुरत आहे का? ही पुरी मै जवानी घातली ना, पुरं जिंदगी बरबाद केली मायावाली या माणसानी. खेळ खेळायला माणूस आहे हे.
अरे अशी माझी बरं का तुला हा एक काम केलं बरं का भावना पण तिला कुठं पसंत येईल ना बरं का, कुठं तिला मी जितकी जागा दाखवली तिथं कुठं तिला पसंत येई नाही.
होय, हा? मग
आता मी काय करलो, तिला माझ्या बाजूला ठेवतो. आता बाजूला कसं तिला बाजूला बांधून दिले. आता मी 8 माणसं कामाला होते, 8 माणसं. हे आता हे घर आहे आपलं आणि माझ्या घरच्या बाजूलाच, आपल्या घरच्या बाजूलाच तिकडे तिला पत्र रूम बांधून देतो आता मस्त. ते बा तुम्हाला माणसं काम करतात आणि सारे काम करतात. तिने खिडकीतून जर पाहिलं मला तर मी दिसलं पाहिजे, मी तिला पाहिलं तर ती मला दिसली पाहिजे. मी असं केलं आता.
चल पुढे दाखवा, दाखवा ना कुठे आहे काला फुगीर पाहता का बड्या बड्या बातांना वडापाव खाता निसते.
अरे मी खोटं नाही बोलत, मी खोटं बोलत नाही.
तेच मला.
त्याला गायकवाड म्हणते, गायकवाड.
हा गायकवाड दाखवा तर मग कुठे येतं.
चल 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 ना राखी, चल ना चल ना चल चल दाखी.
निसते मार.
मी काय खोटं बोलतोय का तुला? निस्ते मारतात, निस्ते मारतात ते. अरे बाई माझ्या भाकर अंगी लागन तर ह्यामुळं, हिच्यामुळे सारी माझी पाईपलाईन उघडी पडली बघा, सारी माती उकरायला लागली मी लोकाला. चल हे पुढं.
अरे चल ना, होय ना पुढे दाखवतो तुला. चल ना, तू फोटो वाटतो तुला. हा, मी का फोटो बोलतो तुला? हा, हे तुपल्यासाठी 8 लोक आणले मी कामाला, 8. आणि तुला हे बघ, हे आपलं घर इकडं. हा, आणि हे बंगला तुपला इकडं.
चल चल चल.
हा चल दाखव चल. अरे चल ना मग लवकर चल ना.
नका रस्त्याने लोक पाहतात बरं का दाजी, तुम्हाला सांगते आधीच.
हा काय रस्त्याने पाहू दे मग लोकांना दिसलं पाहिजे ना तू काय किती माझ्या संग मला पर्सनलाइज करलं तर.
हा लोक बघतात, लोक तमाशा बघते.
हा अरे मग बघून दे ना, लोक जमले पाहिजे, त्याला माहिती झालं पाहिजे ना. हा
निसा पत्राचा शिळ नाही ढोकून द्यायचं, एवढं गमतनके मारायला लागला तुम्ही.
मग तुला 2 तासाची बिडी दाखवली तिला ती पसंत नाही नाही.
हा
हा तिला मग तू एकटी तिकडे राह.
हो हो
हा हे बघा आता इकडे या, तुम्हाला दाखवतो आता या. चल चल पुढं चल, पुढं चल. अरे होय ना पुढं, होय ना पुढं.
हे का हे खरं जायचं
कोणासाठी चल जाऊन द्या म्हणलो बाबा. हा म्हणजे आमने सामने दिसलं पाहिजे. आता काय हे बघ माणसं बघा कामाला, हे पत्र अजून खाली ठेवले
हे कामाला. खरं दाजी तुम्ही माझ्यासाठी सीट करायला लागतंय.
हे बघा. हा मग हे कोणासाठी म्हणजे? अरे असं मरी कान फडत आहे अरे. हा काय दिसतं मग तुला ते?
लय भारी केलं दाजीला माझ्यासाठी.
आता तुला काय वाटतं, खोटं वाटतं हे? मग काय ते दर्जा आहे.
बघा बा नाही का दाजीला माझ्यासाठी चीड केलंय बघा. आहे का, आहे का, मस्त केलंय ना? नाही नाही चांगलं करा बरं का,
काय काय
पाणी नाही गळायला पाहिजे.
हे बी व्यवस्थित लावा जरा बरं का.
दाजी बघा बघा पलीकडून दाखवत तुम्हाला. इकडून एक दर्जा केला वाटतं त्यांनी.
हे बघा हे काम चालू आहे बरं का. आणि दरवाजा इकडून बी आहे एक. आणि हे बघा इथून आता हिला हे दरवाजा मला बघायचं आता इथून आता ते घर दिसते बघा पलीकडे. म्हणजे आम्ही एकमेकाला कसं आहे, पोपट आणि मैना बघती, पोपट आणि मैना नाही बघत का? या असं तुमची गाठी तिला तिकडे पसंत आहे ना तर इथं आहे आता. हा पण दरवाजा खोलून मला पाहून खिडकीतून पाहत आहे. हा आणि आता नाही हो तुला गट म्हणती म्हणती का बंद कामच नाही केलं म्हणते घराचं.
हे जुन्या पण गळ्यात टाकतात काय मला?
आता तुला केलं बनलं ना आता रूम येऊ
आम्हाला काय वाटते माझ्यासाठी बनवला तुम्ही?
मग कोणासाठी चालू आहे? हा तुला बंगला जमाना आता मग बस नाही पत्रामध्ये.
मला वाटलं ते अरे तुम्हाला पत्र जरा जा ठेवायला लागलात तुम्ही मला.
हा मग
अहो तुम्हाला काय वाटतंय का नाही दाजी, पत्रामध्ये कोण राहते का तरी? होय मी तिथं पण पत्रामध्ये राहिले, मला इथं पण आता बंगला पाहिजे होता. होय हा
असं का? बोला ना.
सीड पत्राचं बघू शकताय. ए भाई, पत्ता ये सीड ठोकायले. अच्छे से ठोको हाँ?
हाँ.
पानी नहीं आने का?
नहीं नहीं, पानी बिल्कुल नहीं आना.
हाँ.
ये अंदर का दिखा.
हाँ, मैं अंदर देखने वाली थी लेकिन वो खुल रहा नहीं.
लागे होता है.
इकडून एक दरवाजा केला.
हाँ.
बघा, तिकडून एक दरवाजा केला आणि इकडून एक दरवाजा केला. तुम्हाला खोटं वाटत असेल तर त्यांना विचारा. भैया, मला राहणंच आहे का नाही हे? हा भैया, तुम्हाला दाखवते मी. आहे ये मेको रहने को है ना?
हाँ, तुमको रहने.
हा बघा, आहे का? मेको रहने को हे भैया हे करून द्यायचं आहे की नाही?
हाँ.
मस्त पैकी. आमचं शीडचं काम करून देता का भैया?
हाँ.
तिथं आपल्याला एक शीड करायचं आहे.
करके देंगे ना.
देसाल ना?
हाँ.
बरं. तर एवढं छान यांनी केले ना भाव नवीन नवीन एकदम मस्तपैकी. आणि असं पाणी हे म्हणजे असं येणार ना, एवढं छान आहे यांनी ठोकलेलं आहे सीड. काल 2 दिवसापासून यायचं काम चालू आहे हे सीडचं. तर मग मस्त. काय म्हणताय आता इथे काय गोबा बिबा करते ना काय ते का नाही करणार?
हाँ, गोबर है ना इसमें.
है ना?
हाँ.
अच्छा, बंद हो काय क्या?
बंद करे.
लय अच्छा, लय मस्त आहे, छान केलंय बरं का. चला म्हणलं तुम्हाला दाखवते एक बार, है ना. तर असं शीडचं काम चालू आहे. नक्कीच सांगा कमेंट करून कसं आहे कसं नाही. आता काय माहिती आहे, लोक आता खाली फरशी लावतात तिथं का गोबा करतात, तर हे सगळं त्यांच्याकडं म्हणजे गुत्ता असते ना त्यांच्याकडं. तर thank you सगळ्याला व्हिडिओ बघितला.